राम राम. काय चाललंय श्यामा?
चांगलं आहे माझं.
हा, अरे तुला काय माहिती आहे का?
काय माहित नाही.
हा, ते कोण चाललंय?
काय नाही माहित बाबा. ते चाललंय आता, जाऊ दे चला.
अरे बाबा, लय मोठा चमत्कार घडला.
लय मोठा चमत्कार झाला. आता झालं तरी काय?
अरे गावात पोलिसाच्या मरणाच्या गाड्या, त्याच्यामुळे मला उशीर झाला.
अरे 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 अरे.
हा,
बापू,
गावात काय वेगळंच काय तर विपरीत घडलं काय?
लय मोठा चमत्कार घडला.
काय घडला?
काळ्या कोंबडीनं पांढरं अंड दिलं.
काय मग नवीन सांगायला लागलाय का?
मग काय तर?
अरे बाबा, काळ्या कोंबडीनं पांढरा अंड दिला.
हा
अरे कोंबडी कसली जरी असली तरी पांढरंच अंड देत असती.
असं आहे काय? मी पहिल्यांदा बघितलं रे.
हा मग काय?
असं झालं होय. त्याला पहिल्यांदाच बघितलं ना.
हा
हा हा
बरं जाऊ द्या, एकाला दोघं झालो, दोघाला तिघा झालो.
चालू बाबा.
अरे दोघाच्या तिघाच्या कुठलं काम होतंय का?
ए हा मग काय तर?
असं करूया, गावची जत्रा आली या. असं करू, दोघं तिघाचं काय काम होत नाही.
हा होत नाही.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र शाहीर नंदकुमार पाटोळे
त्यांना बोललं पाहिजे.
हा, त्यांना
क्षमा बोलवून गेले.
हो, शाहीर नंदकुमार पाटोळे.
ए, संडासला बसलो जेवायला.
काय त्याची नुसार माहिती?
अरे काय एवढा आम्हाला अन्न मिळत नाही होय?
हा
आणि मग याच्या तोंडाला पाणी सुटलंय की.
काय सांगायला काय?
काय काय बोलायला लागलाय?
काय झालं आता?
संडासला बसलून या जेवायला.
अरे बाबा, मुंबईला आलतो.
हा
मुंबईला आलो, पोटात लागली कळ मारायला गेलो बाथरूमला, बसलो खाली, तेवढ्यात तुमचा आवाज आला, बोलवावं खायला म्हणलं.
ताट घेऊन
काय खायला
काय हा
घरी गेल्यावर जेवणार होतो रे.
असं म्हणजे
कसं म्हणा की
कसं काय चाललंय तुमचं?
अगदी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
तुझं कसं काय बाबा? अरे अरे अरे, तुम्हाला काय माहिती आहे का कालची गोष्ट?
हा
साऱ्या पेपरला.
हा
अरे गावची गाव लखा आहे, पाच पंचवीस तालुक्यात माणसं जमली होती.
काय झालं
बरोबर.
हा, वाढदिवसाला.
वाढदिवसाला?
माझा वाढदिवस तुम्हाला माहित आहे काय?
ए लगा
अरे आर्यन पाटोळ्याच्या माग नंदा पाटोळ्याचाच वाढदिवस.
वा वा, happy birthday to you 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 you.
You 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 काय काय कुत्र्या द्यावला नाही काय?
काय असतंय मला माहित नाही.
अरे ती काय तर म्हणत असते ती.
अरे हॅपी बर्थडे टू टू.
हा तू तू त्या आईला ठोठो असतोय काय?
आम्हाला नाही बाबा ते नवीन काय जमत.
आज तसलं मी काय केलंच नाही.
हा
आर्यन पाटोळ्याच्या बड्ड्याला महाराष्ट्रातलं महान गायक आलं,
म्हणजे महान कलाकार आले.
एवढे मोठे.
वा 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 वा.
पण माझ्या कार्यक्रमात वाढदिवस साजरा करताना महाराष्ट्रातलं नव्ह, भारतातलं पोलीस दिल्लीवर आलं होतं.
हा
हा
हा,
मला वाटतं यानं काय तर चोरी केली असेल.
हे प्रगती केली असेल, प्रगती.
गोखान तोंडावर थुकलं याच्या.
अरे वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला
हा, शुभेच्छा द्यायला होय.
हा
आले असतील, आले असतील.
महाराष्ट्रातले केंद्राची योजना मी राबवली.
बर.
झाडं लावा, पाणी जिरवा, पाणी अडवा.
हा
हा वा वा.
आता वृक्षारोपण केलं ब्या.
बर.
जिकडे बघाल तिकडे झाड, जिकडे बघाल तिकडे झाड.
झाड.
वा.
आता काय सांगायचं, केक कापायच्या टायमाला गाड्याच्या गाड्या पोलिसाच्या.
अरे
मी म्हणलं दिल्लीवरनं पोलीस कसं काय शुभेच्छा द्यायला आले?
ते कुठनं झाडात आणला होता काय?
ए विमानात आणला होता बरं.
अरे बाबा, विमानानं आणला होता केक वरनं.
हा.
असा आहे, मला वाटलं झाडात आणला काय.
केक कापू दिला
हा.
का पोलिसांनी धरलं लगेच.
हो.
दिसल ते माणूस आत, दिसल ते माणूस आत.
अरे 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 अरे.
वृक्षारोपण केलं होतं.
बर.
हम्म हा,
वृक्षारोपण अरे पण कसं काय काय नेमकं?
होय.
गांजाचं
ए ए
मला काय येडा फिरायला काय लागा मग?
गांजाची झाडं जिकडे बघाल तिकडे, तिकडे बघाल तिकडे.
आर मग लगा मारला असतं लगा टायरात विमान काढून.
आणि मला कुठं माहित आहे, मला वाटलं वृक्षारोपण ह्याला बी म्हणते ती काय.
ए यार, कशाचं बी असतं काय वृक्षारोपण?
तुझं कसं काय झालंय?
ए माझं व्यवस्थित आहे.
तू कुठं होता इतक्या दिवस रे?
हे बाय आला का मी आता काय आता पहिलेवानी राहिलो नाही.
हा, तेव्हा काय सांगतोय,
ए लय डेंजर झालाय.
हे अजिबात नाही.
काय झाले?
आता लगा लय मोठे जा बैठकीला असतो या.
हा,
हा शेट झाले शेट.
लांब गेलाय ना भाई.
अरे लय माझे मोठ्या माणसात उठणं बसणं असतंय.
काय चांगल्यात बसल्यावर चांगलंच नाव निघत.
होय
मंत्र्याच्या बैठकीला असतो.
मंत्र्याच्या आयला काल बिड्या हुडकून वडत होता रे.
मग काय तर
असू द्या.
मंत्र्याच्या बैठकीला गेला, काय करतो?
मंत्र्याच्या बैठकीला असतो. अरे मंत्री सुद्धा माझ्या पुढे अशा माना झुकवते.
लोका
हा
मग
मंत्री माना झुकवतात
माना झुकवतात.
ए कसं काय
कशा पाय?
मी कटणीचा धंदा टाकलाय.
तरी म्हणलं इकडं.
तुला आता गाडी करायला गाडी करायला पैसा नाही तुला.
अरे कठीण करताना मी म्हणत असतो त्याला मला वाटतं.
अरे बरोबर आहे, मंत्री इकडे इकडे दाढी करताना करत नाही तिला.
हा
हा, म्हणून म्हणलं नाही.
तू वाटी वस्तारा घेऊन फिर.
तीच करतोय काय नसल्यावर.
काय कसं काय चाललंय तुमचं?
माझं बरं आहे आता, गावाने सरपंच केला मला.
बरं चाललंय म्हणायचं. सरपंच वा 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 वा.
हा,
हे काय लागा हे सरपंच गेला की मग
हा.
होय बाबा.
असं करूया, एखाद्यानं दोघांच्यानं कुठलं काम होत नाही.
काय
ए हा
मग असं करू, कुठला कार्यक्रम कुठला तर आणला.
काय कराय? ए यात्रा तर आपल्या गावाला नव्हती,
हा
हा
आता नवीन भरवायची
मग काय तर
मग काय तर देवाचं काहीतरी गजर झाला पाहिजे.
आणि देवाच्या कार्यक्रमाला कार्यक्रमच ठरवायचा.
हा
हा कुठला तर कार्यक्रम आणला पाहिजे.
आणला पाहिजे.
वर्गण काढा लेकरावर,
ए लेकरावर
लेकरावर असतो.
एकरावर एकरावर
हा काढू की
एकरावर म्हणजे का लेकरावर असते?
नाही नाही, एकरावर एकरावर.
काढा या यादी काढा.
तुला जमीन किती आहे?
पासष्ट एकर.
पासष्ट एकर.
सारखा तिथंच असते पासष्ट एकरावर.
पासष्ट एकर.
हा, पैसे घेऊन तिकडे फिरत असते पासष्ट एकर.
आला का लगा लगा. बागायत आहे का पाण्याचे?
बागत आहे बागत.
हा, नाही तर पाणी एकच आहे.
नदीच्या कडेला आहे ते.
खोट.
काम करायचं मोठं.
हा, खरं बोलून जमत नाही.
ए
कार्यक्रम ठरवायच्या ठिकाणी गेलो, कलावंत हुशार.
गेलो. ए लय जास्त असते.
हा, तर आपण सुद्धा हेलिकॉप्टरच बनायचं, लबाडच बोलायचं,
होय मग.
लबाड बोलायचा.
पण त्यांना बोलून द्यायचं नाही.
हा, चला.
चला लवकर.
हो.
ए
हो. बरडावर रे बापू, बरडावर बरडावर वाचा.
बर- बरडावर काय
हा, बरडावर असतं का?
हे? बोर्डावर बोर्डावर
ए श्यामा,
बघूय.
बघ रे बघ रे.
लगा ही समोरचा बोर्ड ही वाचायचं का?
हा, वाच वाच.
येते येते
येथे येथे
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी,
दात तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी,
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
दात तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
जेसीबी मशीन वापरा.
काय तोंडाचं बटाड करायचंय काय?
काय लागा किती लिहिले
कार्यक्रमाची एक ठिकाण आहे, इथं बाया दिसते त्या कार्यक्रमातल्या.
तुला येते का? हा.
ना ना, असं करूया, तिथं जाऊया, कार्यक्रम बघूया आणि त्यांना सुपारी देऊया.
काय करायचं? हा, बघूया. लगेचच.